पांडुरंग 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 पांडुरंग.
हा बुवा इथं बसलाय वय? अरे म्या तुम्हाला इतकं हुडकलं का हुडकून हुडकून अख्खं गाव पालथं घातलं, पायाला फोडायला चालून, तरी बी तुमचा पत्त्या नाही.
अगं आवले,
काय आले? सकाळच्या पारी बाहेर पडलात ते पार रात्र झाली तरी बी तुम्हाला घर वाटे ना वय? आणि हे काय या गाथा हात का सांगतीला? अहो काय परमार्थ लिहितात त्यात काय माहिती? या अभंगाचा तर फार कंटाळा आलाय मला. या वया तर काय सवतच आहेत माझ्या. काय काय उपयोग काय या कवितांचा?
अगं अभंग.
नाही नाही, चुकलं माझं, कविता नाही अभंग की काय म्हणतात ना का त्याला, विसरलेच म्या. आणि तुम्हा समजा नाही इथली ना, बुवाच्या नादी लागू नका लागू नका, पण नाही बुवाने तर संसार टाकला गुड्यावर, आता तुम्ही पण टाका.
पांडुरंग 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 पांडुरंग.
पाहताय एवढं बोलताय ना तरी तुमच्या भक्ताला काही फरक पडतोय का? पहा इथं आपल्या चिप्प्या घेऊन बसलाय थंड.
आवले आवले, अगं कशासाठी हाटा बिटा? त्यांचे ते म्हणाले त्याप्रमाणे असेल पांडुरंगाची.
पांडुरंगाची इच्छा नाही, या या शास्त्री बुवाचं कपट आहे ते, त्याला काय जाते बोलायला?
अगं आवले, ऐकून तर घे माझं.
काय बी ऐकायचं नाही मला, या गाथा बुडवायच्या नाही म्हणजे नाही.
तुकोबा, हे तू काय चालवलं आहेस? तू एक वाणी आहेस आणि तरी अभंग रचतोस, त्याचे अर्थ सांगतोस. ही अभंगवाणी निर्माण करून तू वेदवाणीचा उपमर्द केला आहेस.
रामशास्त्री, तुम्ही पंडित आहात, विद्वान आहात. तुमच्या आज्ञेचे पालन मी नक्की करेन. चला आता हे अभंग या इंद्रियांच्या डोहात बुडवून टाकू.
काय बुवा, जशी आपली इच्छा म्हणजे बुडवणार का गाथा?
गावले कशासाठी हात रागा? त्यांचे ते म्हणाले त्याप्रमाणे असेल पांडुरंगाची इच्छा.
पांडुरंगाची इच्छा नाही, या या शास्त्री बुवाचं कपट आहे ते, त्याला काय जाते बोलायला?
गावले ऐकून तर घे माझं.
काय बी ऐकायचं नाही मला, या गाथा बुडवायच्या नाही म्हणजे नाही. जे काय तुम्ही लिहिता ते मला कळत असेल, तुमच्या त्या पांडुरंगाच्या नावे बोट बी बोलत असेल. जे काय तुम्ही करता त्याच्या मागची मेहनत मला माहिती आहे. रात्र जागून अभंग लिहिले तारा तारा बघायला, पर म्या होते घरात पती टक्क जागे होतो. एक तुम्ही, एक म्या आणि तो उजेड देणारा कंदील. संसारात सुटका करायला अभंग लिहिलेत ना, मग आता तेच बुडवणार? हा कुठला हिशेब बुवा?
तुकोबा, तुझ्या पत्नीच्या जिभेला लगाम घाल. मी खूप सहन करतोय.
काय करणार आहेस रे? आ?
आवले आवले, अगं तू शांत हो. रामशास्त्री, आपण जाणकार आहात, धर्मशास्त्री आहात. तुमच्या आज्ञेचे पालन मी नक्की करेन. चला आता हे अभंग या इंद्रियांच्या डोहात नक्की बुडवून टाकू.
थांबा, हे अभंग रचायचे म्हणून तुम्ही उपाशी राहिलात. संसाराचा पार इसकट करून हे अभंग रचलेत आणि आता तेच कष्टाने लिहिलेले अभंग इंद्रायणीत बुडून परमार्थाचा पण विस्कट करणार.
अगावले कार्य संपलं की तेही त्यागावं लागतो. त्यापुढं अभंगांचं काय? त्यांचं कार्य संपलं आता. जशी पांडुरंगाची इच्छा आता तसंच होऊ दे. मला हे अभंग बुडवायलाच हवे. पांडुरंगा, मी हे अभंग या डोहात सोडतोय, त्याचं दुःख नाही मला. माझ्या डोळ्याचे अश्रू आहेत ते वियोगाचे. झालं वियोग हे पोटी अशी अवस्था आहे माझी. कारण या अभंगात दडलेलं तुझं गोड रूप यापुढं मला कधीच दिसणार नाही. पांडुरंगा, मी अहोरात्र तुझं चिंतन केलं. हे अभंग या डोहात अर्पण करत नाही तर साक्षात दिसलेलं तुझं गोड रूप या डोहात अर्पण करत आहे. पांडुरंगा, जर माझी भक्ती खरी असेल तर इंद्रायणी या गाथांना सुरक्षित ठेवेल. पांडुरंग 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 पांडुरंग.
न करावी पोटासाठी चिंता, आहे त्या संचिता माप लावू. दृष्टी ते घालावी परमार्थ ठाई, शिल्लोका काही उपायस्ती न झाला.
जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणवावा.
जननी हे जाणे बालकांचे वर्म, सुख दुःख धर्म जे जे काही. अंधा पुढे ज्याने दिला हा आधार, त्याचा हा विचार तोची जाणे. शरणागता ज्याने घातले पाठीशी तूची जाणे. तो विषयी राखो तया कासे लागे न लगती, सायास पोहणारा त्यास पार पावी. तुका म्हणे जीव विठ्ठलाच्या हाती, दिला त्याची गती तूची जाणे.
हे इंद्रायणी, तुकोबांची असीम भक्ती आणि निष्ठा पाहिली. आम्ही त्यांच्यावर प्रसन्न आहोत. तुकोबांनी गाथा केवळ कागदावर रचली नाही, तर जनमानसात रुजवली. खरंच आणू निर्णयात थोकडा, तुका आकाशा एवढा. इंद्रायणी, लोकांच्या उद्धारासाठी निर्माण केलेल्या तुकोबाच्या अभंगांना तुझ्या डोहातून पुनर्जन्म मिळू दे.
जडले लोचन पायी स्थिरावले मन, पायी स्थिरावले मन, पायी स्थिरावले मन. भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. जडले लोचन पायी स्थिरावले मन, पायी स्थिरावले मन, पायी स्थिरावले मन. भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाय मन. भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. गोपी.